नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान व सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय आहे आपला शीघ्र विवाह जुळून येण्यासाठी काही कापूर आणि लवंगासोबत उपाय केल्याने शीघ्र विवाह जुळून येतील. या उपायाने लवकरात लवकर मुला मुलींचे लग्न होऊ दे अशी मी स्वामींजवळ विनंती व प्रार्थना करते. या उपायाने त्यांना लवकरात लवकर विवाह योग येऊ दे व तुमचे विवाह लवकर जुळून येण्यासाठी हा उपाय बघण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. नमस्कार, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप अगदी मनापासून मी आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर बघा, खूप लोकांच्या मुला मुलींचे विवाह जमत नाही, तर त्यासाठी एक साधा सोपा उपाय आहे. या उपायाने मुला मुलींचे लग्न जमण्यासाठी एक साधा सोपा उपाय आहे, जेणेकरून लग्न लवकरात लवकर जमेल. असे जे काही उपाय असेल ते आपण बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप साधा सोपा उपाय बघणार आहोत. आपल्या घरातील वस्तू वापरून तुम्ही हा उपाय करू शकता. आणि हा उपाय बघा, ज्याचं लग्न जमत नाही आहे त्यांनी स्वतःहून हा उपाय केला तरीही चालेल, किंवा त्याच्या आईने, ज्या मुला मुलीचे लग्न जमत नाही आहे त्या मुलाच्या आईने केला तरीही चालेल, मुलाच्या आईने केला तरीही खूप अतिउत्तम आहे. हा उपाय त्यांना लगेच लागू पडेल. हा उपाय किंवा बहिणीने आपल्या भावासाठी केला किंवा भावाने आपल्या बहिणीसाठी केला किंवा भावाने आपल्या बहिणीसाठी हा उपाय केला तरीही चालेल. तर बघा, हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? शनिवारी सकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि शनिवारी तसेच संध्याकाळी सुद्धा हा उपाय तुम्हाला पूर्ण करायचा आहे. तर त्यासाठी बघा, आता काही लोकांच्या बऱ्याचशा मुला मुलींचे लग्न जमत नाही, त्यांच्या जन्मकुंडलीत काही प्रॉब्लेम असेल, खूप साऱ्या पंडितांना आपली जन्मकुंडली दाखवलेली आहे, उपाय सुद्धा सांगितले तरी सुद्धा त्यांचे लग्न जमत नसेल किंवा उपाय करून थकलेले आहेत पण तरीही लग्न जमत नाहीये. लग्नासाठी स्थळ तर येतात, म्हणजे मागण्या तर येतातच, पण बोलणं सुद्धा पूर्ण होतं, पण बोलणं केल्यानंतर सुद्धा काही ना काही प्रॉब्लेम येतात. आणि तर अशा प्रकारे जर तुमच्या घरामध्ये तुमच्या मुलाचं झालं असेल किंवा मुलीचं झालं असेल किंवा बहिणीचं झालं असेल, लग्न जमता जमता जर मध्येच काही अडचणी येऊन ते लग्न तुटत असेल तर हा उपाय केल्यानंतर जो उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे तो अगदी सोपा आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे अगदी चाळीस दिवसाच्या आत तुम-, तुमचं लग्न जमेल आणि तुम्हाला जो योग्य वर पाहिजे आहे किंवा वधू पाहिजे आहे तर तुम्हाला जशी जोडीदार पाहिजे आहे, जसा जोडीदार पाहिजे आहे तसा मिळून जाईल.
तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तर हा उपाय कधी करायचा आहे? तर हा उपाय शनिवारी करायचा आहे. तर उपाय मी अगदी तुम्हाला साध्या पद्धतीने सांगणार आहे, अगदी शांतपणे ऐका. व्हिडिओ मोठा होईल पण मी तुम्हाला अगदी माझ्या पद्धतीने शांत पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करेन. हा जो उपाय आहे तो खूप साधा आहे. तर बघा काय करायचं आहे, शनिवारी सकाळी तुम्हाला आंघोळ केल्यानंतर म्हणजे तुम्ही आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर आंघोळ केल्यानंतर तुम्हाला एक कापूर घ्यायचा आहे. कापूर हा भीमसेन घेतला तरीही चालेल किंवा आपल्याला ज्या छोट्या कापुराच्या वड्या मिळतात तो घेतला तरीही चालेल. तर तो कापूर घ्या एक वडी आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक रुमाल जो असतो रुमालाच्या साईजचा तुम्हाला एक काळा कपडा घ्यायचा आहे, म्हणजे काळ्या रंगाचा तुम्हाला एक कापड घ्यायचा आहे. आणि त्या काळ्या कापडामध्ये तुम्हाला तो कापूर एक जी कापराची वडी ठेवलेली आहे ती त्यात त्यात ती कापराची वडी ठेवून द्यायची आहे आणि त्याला एक गाठ बांधायची आहे. त्याच काळ्या कपड्याने तुम्हाला त्याच्यावरती तुम्हाला गाठ बांधायची आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला हातात तो काळा कापड घ्यायचा आहे, जो आपण कापूर बांधून गाठ बांधलेली आहे, तो ज्या काळ्या कपड्यात आपण कापुराची गाठ बांधलेली आहे त्याच्यानंतर तो हातात घ्यायचा आहे आणि आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवपूजा आपण जिथे करतो तिथे त्या देवघरासमोर जाऊन तुम्हाला तिथे तुम्हाला शंकर महादेवांना प्रार्थना करायची आहे की मी माझ्या मुलासाठी मी हा जो प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलासाठी मी हा जो काही उपाय करत आहे, जे काही त्याच्या लग्नामध्ये अडचणी येत आहेत किंवा मागण्या येत नाहीत, काही केल्या बोलणे पुढे जात नाही, तर काही ना काही मध्ये अडचणी येत आहे, तर, तर जे काही प्रॉब्लेम चालू आहे त्याच्या आयुष्यामध्ये तर जे काही आहे ते हा उपाय केल्यानंतर त्यांच्या ज्या काही समस्या आहे, ज्या काही समस्या चालू आहे त्या त्या नष्ट होऊन जाऊ दे आणि त्यांचा लवकरात लवकर विवाह जमू दे असं तुम्हाला बोलायचं आहे. आपल्या देवघरासमोर बसून महादेवांसाठी प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलामुलींच्या विवाहामध्ये जे काही अडथळे येत आहे ते दूर व्हावे अशी मनोभावे प्रार्थना करायची असं तुम्हाला बोलायचं आहे. अगदी मनापासून विनंती देवाला करायची आहे. आणि त्यानंतर तो जो कापडामध्ये कापूर तुम्ही गाठ बांधलेली आहे तो कापड घेऊन तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजा जिथं आहे तिथे जायचं आहे आणि मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला तर आतल्या बाजूने आपल्या घरातल्या तुम्हाला तो वरती जो काळा काळा कापड आपण ज्याला कापूर बांधून गाठ मारलेली आहे तो तर ती गाठ जिथे आपण बांधलेली आहे तर तो तुम्हाला घरातल्या आतल्या साईडने तुम्हाला वरती बांधायचा आहे, म्हणजे टांगून ठेवायचा आहे. तुम्हाला आपल्या घरातल्या मुख्य दरवाजाच्या आत तुम्हाला लटकवायचा आहे. तर हा झाला पहिला सकाळचा उपाय शनिवारी करायचा आहे. त्यानंतर त्याच शनिवारी तुम्हाला नंतर कंटिन्यू तुम्हाला हा उपाय करायचा आहे संध्याकाळी त्याच शनिवारी.
संध्याकाळी काय करायचं आहे तर संध्याकाळी सूर्यास्त नंतर म्हणजे जवळजवळ साडेसहा किंवा सातच्या दरम्यान तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, म्हणजे मातीची पंती. तर तुम्हाला मातीची पंती कशी प्रज्वलित करायची आहे, कसा दिवा लावायचा आहे ते सांगते. तो दिवा दोन प्रकारे लावायचा आहे. आता या मातीच्या दिव्यामध्ये तुम्हाला काय टाकायचं आहे तर त्या मातीच्या दिव्यामध्ये सात अखंड लवंग, ज्या लवंगांचे फुलं अखंड असतात त्या लवंगा सात, त्या लवंगा तुटलेल्या नसाव्यात, अशा तुम्हाला लवंगा सात घ्यायच्या आहे व त्या सात लवंगा आपल्याला त्या मातीच्या दिव्यामध्ये टाकून त्यामध्ये तेल टाकून प्रज्वलित करायचा. लवंगा त्यामध्ये टाकून तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याआधी काय करायचं आहे, हे जे सात लवंगा तुम्ही दिव्यामध्ये टाकणार आहात त्याआधी तुम तुम्हाला हातामध्ये त्या सात लवंगा घ्यायच्या आहे. आपल्या उजव्या हातामध्ये तुम्हाला त्या सात लवंगा घ्यायच्या आहे आणि लवंगा आपल्या उजव्या हातावर घेतल्यानंतर तुम्हाला आपल्या देवघरासमोर तुम्ही तुमच्या घरामध्ये भगवान शंकराची फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही त्या लवंगा स्पर्श करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला डोळे बंद करून तुम्हाला भगवान शंकराजवळ प्रार्थना करायची आहे, महादेवांजवळ प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाचं लग्न आहे तर ते लवकर जमू दे, त्याच्या विवाहामध्ये जे काही अडचणी येत आहे ते सगळे नष्ट होऊ दे आणि त्याचं लवकरात लवकर लग्न जमू दे. जर त्याच्या कुंडलीमध्ये काही ग्रहदोष असेल, पितृदोष असेल, मंगलदोष असेल, नजर दोष असेल तर जे काही दोष आहे तर ते सगळे नष्ट होऊ दे आणि त्याच्या विवाहामध्ये ज्या काही समस्या आहे, ज्या काही अडचणी येत आहे त्याच्यातून आम्हाला हा हा उपाय केल्यानंतर मार्ग मिळू दे आणि चांगला योग जुळून येऊ दे. आणि हा विवाह जमण्यासाठी जो मी हा उपाय करत आहे या उपायाचा चांगला रिझल्ट लागू दे, म्हणजेच विवाह लवकर जमू दे. जसं तुम्हाला जमेल तसं अगदी आपल्या अगदी मनापासून आपण देवांना प्रार्थना करायची आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने देवाजवळ बोलता येईल त्या पद्धतीने, जसं आपण आपल्या घरातील माणसांबरोबर बोलतो त्याच पद्धतीने आपल्याला देवांजवळ विनवणी करायची आहे. जसं आपण आपल्या घरातील माणसांबरोबर बोलतो, आपल्या घरातील सदस्यांसोबत बोलतो, तसं तुम्हाला देवाशी तिथे समोर बोलायचं आहे. आपल्या देवघरातील महादेवांसमोर बसून तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्हाला जे वाटेल ते तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे वाटेल, जे तुमच्या मनात येईल ते जेवढं तुम्हाला येईल तुमच्या मुलाबद्दल जे बोलायचं आहे ते तुम्हाला बोलायचं आहे. पण हे हे बोलताना त्याआधी तुम्हाला तुमच्या मुलाचे तेथे नाव घ्यायचं आहे. मुलाचं किंवा मुलीचं ज्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात त्यांचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे आणि आपलं गोत्र जे आहे ते ते म्हणायचं आहे तुम्हाला आहे. आणि त्या पद्धतीने तुम्हाला ज्या काही मनातून मनातून भावना येत आहेत त्या तुम्हाला महादेवांच्या समोर घ्यायचं आहे.
हे बोलून झाल्यानंतर हा जो दिवा आहे तुम्हाला कुठे प्रज्वलित करायचा आहे, तर हा दिवा संध्याकाळी तुम्हाला हा दिवा तुमच्या घराबाहेर जिथे पिंपळ वृक्ष आहे किंवा पिंपळाचे जवळपास कुठे झाड आहे तिथे जाऊन तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्ही राईचे तेल टाकू शकतात किंवा शुद्ध गाईचे तूप सुद्धा टाकू शकतात व त्या दिव्यामध्ये सात लवंगा ठेवून हा दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. आता जर तुमच्या घराजवळ कुठे पिंपळाचे वृक्ष नसेल तर काय करायचे, तर तुम्ही तुमच्या घरामध्ये आपल्या घराचा मुख्य दरवाजा जिथं आहे तिथे बाहेरच्या साईडने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. फक्त एक शनिवार हा उपाय तुम्हाला करायचा आहे, नक्की तुम्हाला याचा फायदा होणार आहे. आता बघा, काही काही जणांचं असं असतं की देवासमोर आपण जेव्हा बोलायला जातो, माझ्या बाबतीत तर असं होतं, मला काही प्रॉब्लेम आले, काही समस्या आल्या तर तर मी देवासमोर जाऊन बोलते तेव्हा माझ्या डोळ्यातून अश्रू येतात. तर बघा, जेव्हा असं होतं ना तेव्हा आपल्या ज्या भावना आहे तर त्या देवाप्रती खरी खऱ्या असतात. म्हणजे तुम्ही जेव्हा आपल्या मुलांबद्दल बोलायला जाल तेव्हा तेव्हा तुमच्याही डोळ्यातून अश्रू येईल, कारण अगदी आपण मनातून ती प्रयत्न करत असतो, खूप प्रयत्न करत असतो, खूप उपाय करत असतो आणि खूप उपाय करून सुद्धा आपल्या मुलाचं मुलीचं लग्न जमत नाही. मग खूप आपल्याला टेन्शन येतं की आता त्याचं वय निघून जात आहे, त्याच्या कुंडली आपण बहुतेक ठिकाणी दाखवल्या आहेत, तरीही उपाय करून सुद्धा काहीच फायदा होत नाही. तर असं जेव्हा आपण सांगायला जातो देवाला, सांगायला जातो महादेवांना, तेव्हा तुमच्याही डोळ्यातून नक्कीच पाणी येईल, मला माहिती आहे, कारण आपण खूप थकलेलो असतो सगळे उपाय करून आणि त्यांचं वय निघून जात असतं, त्याच्यामुळे आपल्याला खूप टेन्शन असतं. जर तुमच्याही बाबतीत असं झालं की तुमच्या देवाशी तुम्ही बोलत आहात आणि तुम्ही असं सांगता सांगता जर तुमच्या डोळ्यातून अश्रू आले तर नक्कीच तुमचा हा उपाय जो आहे ना तो सफल होईल. बघा, हा उपाय अगदी साधा सोपा आहे, तुम्हाला तुमच्या घरच्या घरी करायचा आहे आणि हा उपाय स्वतः तुम्ही सुद्धा करू शकतात किंवा आईने जर हा उपाय मुलासाठी केला तर खूप अतिउत्तम आहे. हा उपाय शंभर टक्के सफल होणारा आहे. तर साधा सोपा उपाय आहे, तुम्ही नक्की करा. पण उपाय केल्यानंतर दिवा वगैरे लावल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर घरी येऊन जर तुम्ही पिंपळाच्या वृक्षा इथे दिवा लावला असेल तर तुम्हाला घरी येऊन त्यानंतर तर शिवचालिसा जी आहे तर त्याचा पाठ करायचा आहे आणि तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. बस एवढं करायला विसरू नका. जर पिंपळ वृक्ष नसेल तर, तर तुम्ही घरी दिवा लावला असेल आपल्या घराच्या बाहेर म्हणजे मुख्य दरवाजाच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडने हा दिवा लावला असेल, जरी आपण दिवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ प्रज्वलित केला तरी त्यानंतर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला आपल्या घरामध्ये शिवचालिसाचे पाठ नक्की करायचा आहे.
आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. हा उपाय जर आई करत असेल तर आईने हा कंटिन्यू करायचा आहे किंवा मुलगा किंवा मुलगी हा उपाय स्वतःसाठी करत असेल, आपल्या लग्नासाठी स्वतःहून करत असेल तर त्यांनी शिवचालिसाचे पाठ करायचे. तर अशा पद्धतीने मुलगा किंवा मुलगी ते सुद्धा हा उपाय करू शकतात किंवा तुमच्या आईने केला तरीही हा उपाय चालेल. अगदी असा साधा सोपा उपाय आहे हा. तर हा उपाय का शनिवारीच करायचा आहे? तर शनिवार शनिवारीच का करायचा? तर शनिवार शनीचे इष्ट देवता आहे शिव महादेव, शिव महादेव शंकर. तर त्यामुळे काय होते, तर आपण महादेवांना जर हे सांगून आपली विनंती त्यांना केली की माझ्या माझ्या मुलाचं लग्न जमू दे किंवा मुलीचे लग्न जमू दे, तर आपले शनिदेव आपल्यावर प्रसन्न होता आणि ज्या काही प्रॉब्लेम आहेत आपल्याला त्यातून आपल्याला लग्न जमण्यासाठी मदत करतात. त्यासाठी हा उपाय एकदम साधा सोपा आहे. हा उपाय तुम्ही करून पहा आणि जर तुम्हाला चाळीस दिवसाच्या आत जर नक्की चाळीस दिवसाच्या आत जर तुमचं लग्न जमलं तर मला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका, जेणेकरून जे काही लोक विवाहाबद्दल खूप टेन्शनमध्ये आहे, त्यांचे लग्न जमत नाहीये, पत्रिका जमत नाहीये, तर अशा पद्धतीने जर त्यांनी कमेंट वाचल्या तर त्यांना आणि त्यांना सुद्धा आतून वाटेल की हा उपाय करून आपल्याला सुद्धा फायदा होईल आणि तर त्यांच्याही आतून भावना येईल. त्यासाठी हा उपाय तुम्ही जेव्हा केव्हा तुम्ही हा उपाय कराल आणि जेव्हा तुम्हाला फायदा होईल किंवा तुमचं लग्न जमेल तेव्हा नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर हा होता छोटासा उपाय आपले लग्न जमण्यासाठी, शीघ्र विवाह जुळवण्यासाठी. त्यानंतर आपला विवाह जुळल्यानंतर आपण जो कापूर काळ्या कपड्यामध्ये बांधला आहे आपल्या घरातील आतल्या बाजूला, तो कापूर तुम्ही नंतर वापरू शकतात घरामध्ये. घरामध्ये आपल्या इष्ट म्हणजे पूर्व दिशेला तो तुम्ही जाळू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय हा अगदी साधा सोपा आहे. तुमच्या मुलांचे लग्न जेव्हा जमायचे तेव्हा जमणारच आहे, पण आपल्या पद्धतीने जेव्हा आपण असे सात्विक उपाय करतो तेव्हा लग्नासाठी ज्या काही अडचणी येत होत्या तर त्या नष्ट होऊ लागतात. म्हणून असे उपाय तुम्हाला करतच राहायचे आहे. आणि जे अजून मी क-, तुम्हाला खूप सारे उपाय सांगणार आहे लग्न जमण्यासाठी, तर हा आधी पहिला उपाय तुम्ही करून बघा, शंभर टक्के तुम्हाला फायदा होईलच. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.